कैलासवासी चंद्रकांत दांगट पाटील विद्यालयाला विद्यार्थ्यांची फी परत करण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहेत, अशी माहिती याविरोधात लढा देणारे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभिषेक हरदास, अभिजीत खेडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. विद्यानगर वडगाव बुद्रुक येथील कैलासवासी चंद्रकांत दांगट पाटील प्राथमिक विद्यालय या शाळेची दोनशे पन्नास रुपये विद्यार्थ्यांच्या पालकांकडून फी भरली जाते. मात्र त्याव्यतिरिक्त इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांकडून ट्रस्ट डोनेशन दोन हजार सातशे पन्नास रुपयेपर्यंत तर इयत्ता दुसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांकडून पाच हजार दोनशे पन्नास रुपयांपर्यंत जमा केली जाते. महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम एकोणीसशे सत्त्याऐंशी अंतर्गत हा गुन्हा असून एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांच्या फी पंधरा दिवसात परत देण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहेत, अशी माहिती याविरोधात लढा देणारे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभिषेक हरदास, अभिजीत खेडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर अभिषेक हरदास, अभिजीत खेडकर गेल्या अनेक वर्षापासून या संस्थेतील गैरकारभाराविरोधात लढा देत आहेत. महाराष्ट्र राज्य शासनाने सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम एकोणीसशे सत्त्याऐंशी लागू केला असून त्यामध्ये देणगी फी मागणे व वसूल करणे हा दखलपात्र गुन्हा असून त्यासाठी कमीत कमी एक वर्ष तर जास्तीत जास्त तीन वर्ष कारावासाची कठोर शिक्षा तसेच वसूल केलेली देणगी सव्याज परत मिळवून देण्याची तरतूद आहे. मात्र तरीही माजी नगरसेवक विकास दांगट व संस्थाचालक गैरकारभार करीत असल्याचे दिसून आले आहे.
कैलास चंद्रकांत यशवंत दांगट पाटील शिक्षण व क्रीडा मंडळ संचलित जी शाळा आहे, या शाळेच्या संदर्भात जे डोनेशन घेतलं जात आहे विद्यार्थ्यांकडनं, या डोनेशन विषयी पुराव्यानिशी आम्ही तक्रार दाखल केली होती आणि या पुराव्याविषयी दाखल केलेल्या तक्रारीवरती तब्बल एक वर्ष कुठलीही कारवाई करण्यात आली नाही.
हलू नको रे संदीप.
याच्यात आम्ही सर्व पुरावे जोडले होते, विद्यार्थ्यांच्या फियांच्या रिसीटसह बँकेचे अकाउंट डिटेल्स. ह्या सर्व पुरावे देऊन देखील प्रशासन कुठलीही कारवाई करत नव्हतं. शेवटी एक वर्ष कुठलीही कारवाई पुरावे देऊन होत नाही हे पाहिल्यानंतर आम्ही मेहरबान लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर माननीय लोकायुक्त यांनी दखल घेतली आणि त्यानंतर प्रशासन अधिकारी पुणे महानगरपालिका यांनी सदर शाळेला पंधरा दिवसात पैसे परत देण्याचे आदेश पारित केलेले आहे. आणि असे प्रकारे हे एक वर्ष प्रकरण पेंडिंग होतं, म्हणजे एक वर्षभर हा भ्रष्टाचार होऊ दिला गेला. केवळ जो व्यक्ती आहे हा व्यक्ती एक नगरसेवक होता, आणि या नगरसेवकाच्या वजनापायी किंवा इव्हन पॉलिटिकल इंटरफेअरमुळे चंद्रकांत यशवंत दांगट पाटील शिक्षण व क्रीडा मंडळ पुणे यांची यांच्या संचलित कैलास चंद्रकांत दांगट पाटील विद्यालय प्राथमिक विद्यालय याला पंधरा दिवसात फी परत द्यायचे आदेश दिलेले आहेत आणि पुढील कारवाईसाठी जर न दिल्यास पुढील कारवाई देखील करण्यात येणार आहे असं या आदेशात अगदी स्पष्ट केलेलं आहे. सतरा दोन दोन हजार चोवीसला पंधरा दिवसाची मुदत पूर्ण होतीये आणि जर यांनी पैसे जर परत दिले नाही तर या प्रकरणामध्ये आम्ही अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे तक्रार फाईल करणार आहोत. कारण का ही अनुदानित शाळा आहे, अनुदानित शाळेला पब्लिक फंड फंड आहे, त्यामुळे पब्लिक फंड घेत असताना यांना अशा प्रकारे बेकायदेशीर पैसे घेणं म्हणजे एक प्रकारे लाच घेण्यासारखंच आहे. त्यामुळे या अधिकारी देखील याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल राहतील जर यांनी त्याची म्हणजे व्याजासकट वसुली विद्यार्थ्यांच्या फियांची केली नाही तर.